स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे. आपला कोणताही प्रश्न असेल तर तो स्वामींना कसा विचारावा, स्वामींचा कौल कसा घ्यावा, स्वामी आपल्या प्रश्नाचं उत्तर देतील का, आपला प्रश्न स्वामींना विचारत असताना तो कशा पद्धतीने विचारायचा आहे, प्रश्न विचारण्याची योग्य पद्धत काय आहे, कोणती सेवा आपल्याला करावी लागते याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर पहा, आपल्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. काही प्रश्नांचं उत्तर आपल्याला स्वतःला माहिती असतं की असं होईल, असं होणार नाही, आणि काही प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित असतात. म्हणजे आपल्याला त्याबद्दल खात्री नसते की याचं आपल्याला असं म्हणजे ही गोष्ट आपली होईल की नाही, किंवा आपल्या नवरा बायकोंचं त्या बाबतीमध्ये एकमत होत नसतं. जसं की आपल्याला एखादं घर आवडतं आणि ते घर घ्यावं की नाही या संभ्रमात आपण असतो. बजेटमध्ये असतं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित असतात, पण तरी देखील ते घर घेतलं तर माझ्यासाठी योग्य राहील का, आपल्याला असं वाटत असतं. कारण कोणतीही गोष्ट जसं की घरासारखी जी वस्तू आहे ते आयुष्यामध्ये एकदाच होते. सर्वसामान्य माणूस एकच घर घेऊ शकतो. मग हे घर घेत असताना आपल्याला अनेक प्रश्न पडतात की घर माझं वास्तुशास्त्रानुसार असावं किंवा चुकीच्या दिशेला घर असेल तर मग ते घर घेऊ की नको, त्या घराचा माझ्या आयुष्यावरती काही प्रभाव पडेल का, त्याचबरोबर तुमचे अडकलेले पैसे असतील तर ते परत मिळतील का, तुम्ही एखाद्या जमिनीमध्ये गुंतवणूक करताय तर ती जमीन म्हणजे तुम्हाला योग्य भाव देईल का, वगैरे असे अनेक प्रश्न असतात. त्याचबरोबर तुमच्या मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येतील का, किंवा तुम्ही प्रेग्नेन्सी प्रेग्नेन्सीसाठी सेकंड चान्स घेणार आहात तर तो चान्स घ्यावा का, किंवा तुम्हाला दुसरं मूल होईल की नाही, असे अनेक प्रश्न असतात. तर या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला घेता येत नसतं. निर्णय क्षमता म्हणजे असूनही तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन असतं. तर अशा वेळेस आपण स्वामींकडे आपले प्रश्न विचारू शकतो. आता स्वामींकडे प्रश्न विचारायचे म्हणजे मग आता तुमच्या बाजूनेच उत्तर येईल असं नाही, मग जेही उत्तर येईल ते तुम्हाला मान्य करावंच लागतं. आणि कसं आहे, एखाद्या वेळेस असं होतं की तुमच्या बाजूनेही प्रश्नाचं उत्तर येतं आणि एखाद्या वेळेस जर तुमच्या बाजूने नाही आलं तर आपल्याला असं वाटतं नाही नाही कदाचित हे चुकून माझ्या हातून झालेलं आहे, मी परत एकदा स्वामींना प्रश्न विचारून बघते. तर असं आपल्याला करायचं नाही. स्वामींना प्रश्न विचारत असताना पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने स्वामी जो काही निर्णय आपल्याला देतील तो निर्णय आपल्याला मान्य करायचा आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की वेळेच्या आधी नशिबापेक्षा जास्त कोणालाही काहीही मिळत नाही. घराचे असतील किंवा लग्नाचे असतील, योग यावे असं म्हणतात. माणूस जन्माला येतो त्यावेळेस देखील त्याची वेळ ठरलेली असते. तशीच प्रत्येक गोष्टीची वेळ जी आहे ती ठरलेली असते. आपले स्वामी जे आहेत ते ब्रह्मांड नायक आहेत. आपण ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारतो ते योग्यच आपल्याला उत्तर देतात, कारण त्यांना सगळंच माहिती आहे की कधी या व्यक्तीला काय द्यायचं आहे किंवा याला ही भेटण्याची योग्य वेळ कोणती आहे, हे सगळं स्वामींना माहिती आहे.
मग तुम्ही जेव्हा प्रश्न विचारताय त्यावेळेस तुम्हाला तेवढी श्रद्धा स्वामींवरती ठेवावीच लागेल. आणि मी माझा अनुभव सांगते की मी देखील स्वामींना एक वेळा प्रश्न विचारलेला आहे आणि तो प्रश्न विचारण्याची एक योग्य पद्धत आहे. त्या पद्धतीनुसारच तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा असतो, स्वामींचा कौल घ्यायचा असतो. बऱ्याचदा असं होतं की तुम्ही असा प्रश्न विचारला, सपोज की तुम्हाला घर घ्यायचंय, तर माझं घर होईल का? त्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला स्वामींनी हो असं दिलं तर मग तुम्ही असं विचार करता की आता माझं घर होणार आहे. घ स्वामींनी घर होईल का याचं उत्तर हो दिलं याचा अर्थ तुमचं घर होणार आहे, पण कधी होणार आहे याचं उत्तर दिलेलं नाही. मग तुम्हाला असं वाटतं स्वामींनी तर सांगितलं माझं घर होणार आहे, पण अजून पण माझं घर झालेलं नाही, मग मी काय करू आता, मग परत प्रश्न विचारू का? एकदा तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर स्वामींनी दिलेलं आहे याचा अर्थ तुमचं घर होणार. आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ यावी लागते, त्यावेळेस तुमची ती गोष्ट जी आहे ती पूर्ण होते, ती इच्छा पूर्ण होते. पण आता जी अशक्य गोष्ट आहे ती जर तुम्ही स्वामींकडे मागताय, जसं की तुमच्या हद्दीच्या बाहेर कुठल्या गोष्टी असतील, तुम्हाला घर घ्यायचे पण ते तुमच्या बजेटच्या बाहेर आहे, किंवा एखादी जमीन तुम्हाला आवडली आहे तर ती तुम्हाला जमीन घ्यायची पण तुमच्याकडे तेवढे पैसे नाहीत, मग तुम्ही म्हणता की स्वामींना मला हे घर घ्यायचे किंवा जमीन घ्यायची आहे किंवा मला एवढे पैसे मिळाले पाहिजे, माझी एवढी प्रगती झाली पाहिजे, तर असं होणार नाही. तुम्ही कष्ट मेहनत घेतल्याशिवाय कोणतीच गोष्ट तुम्हाला मिळत नाही. मग आता सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, मेहनत करावे लागतात. पण एखाद्या गोष्टीबद्दल जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल, ही गोष्ट व्हावी असं वाटत असेल, इच्छा असेल, पण त्या बाबतीत तुम्हाला असं वाटत असेल करू की नको करू, तरच तुम्ही स्वामींना प्रश्न विचारायचे आहे. आता स्वामींना प्रश्न विचारण्याची एक योग्य पद्धत आहे, ती पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याच पद्धतीने तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे. स्वामी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्वामींचा जो निर्णय आहे तो स्वीकार करायचा आहे. तर चला मी तुम्हाला प्रत्यक्ष कृतीतून स्वामींना प्रश्न कसा विचारावा हे शेअर करते. तर पहा, स्वामींना प्रश्न विचारण्यासाठी तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. छोटासा का होईना स्वामींचा फोटो तुमच्या देव्हाऱ्यात असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रश्न विचारत असताना तुमची देवपूजा वगैरे झालेली असावी आणि कोणत्या वारी तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे याबाबत असं काही नाही. तुम्हाला ज्या दिवशी वाटलं की मला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे त्या दिवशी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही विचारू शकता, फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून, कारण ती वेळ दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. तर आता आपल्याला प्रश्न विचारायचा आहे, त्याआधी आपल्याला धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन पेपर लागणार आहेत. दोन सारख्या आकाराचे पेपर तुम्हाला घ्यायचे आहेत. तुम्ही पाहिजे तर असे लाईन नसलेले म्हणजे प्लेन पेपर सुद्धा घेऊ शकता, कारण आपल्याला होकार किंवा नकार दोन्हीही उत्तर जे आहेत ते स्वामींकडून अपेक्षित असतात, म्हणून दोन असे पेपर आपल्याला घ्यायचे आहेत. तर आता हे दोन पेपर घेतल्यानंतर आपल्याला स्वामींना प्रश्न कसा विचारायचा आहे, तर पहा, जे दोन पेपर तुम्ही घेतलेले आहेत सारख्या आकाराचे घेतलेले आहेत. तर सगळ्यात पहिले त्या पेपरवरती तुम्हाला काय करायचंय, लाल पेन घ्यायचा आहे किंवा तुम्ही हिरवा पेन घ्यायचा, काळा निळा असा पेन घ्यायचा नाही आणि या पेनने तुम्हाला तुमचा प्रश्न लिहायचा आहे. आता सगळ्यात वरती तुम्हाला श्री स्वामी समर्थ पहिल्या पेजवर लिहिलं, त्यानंतर दुसऱ्या पानावरती देखील आपल्याला श्री स्वामी समर्थ दोन्ही पेजवरती असं लिहिल्यानंतर तुमचा जो काही प्रश्न आहे, तुम्हाला घर घ्यायचं आहे, तुम्हाला मूलबाळ होत नाहीये, तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची आहे, तुमचे अडकलेले पैसे आहेत ते परत मिळावेत यासाठी, तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी जे काही तुमचे प्रश्न आहेत ते तुम्हाला इथे विचारायचे आहेत. तुम्ही एका लाईनमध्ये विचारू शकता, इंग्लिशमध्ये विचारा, हिंदीमध्ये विचारा, लँग्वेजचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही कसाही प्रश्न विचारू शकता. उदाहरणार्थ, मी हे घर बघितलेलं आहे, हे माझं घर घेणं योग्य राहील का, किंवा मी हे घर घेऊ का? आणि इथे पण तुम्हाला सेम असाच प्रश्न लिहायचा आहे आणि खाली मात्र तुम्हाला लिहायचं आहे हो आणि इथे तुम्हाला लिहायचं आहे नाही. आता दोन्हीही पेजवर तुम्हाला सगळं सारखं लिहायचं आहे, फक्त कुठे तुम्हाला डिफरन्स दिसतोय तर एका पेजवरती तुम्हाला लिहायचं आहे हो आणि दुसऱ्या पेजवरती तुम्हाला लिहायचं आहे नाही. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ दोन्ही सारख्या आकाराचे पेपर घेतल्यानंतर तुम्ही जो काही प्रश्न विचारलेला आहे त्याची अशी घडी घालायची आहे. आता गुरुवारीच विचारावं असं काही नाही, आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला ज्या दिवशी असं वाटलं की तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे त्या दिवशी तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता. आता दोन्हीही पेपरच्या तुम्हाला सेम घड्या घालायच्या आहेत अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता की दोन्हीही सारख्या आकाराच्या चिठ्ठ्या आपण तयार केलेल्या आहेत. यामध्ये आपण काय लिहिलंय हे ओळखायला नाही आलं पाहिजे, कारण बऱ्याचदा पेपरच्या आतून आपल्याला दिसतं लिहिलेलं काय आहे ते, त्यामुळे देखील मग आपण ती चिठ्ठी उचलण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा असं होतं कारण आपण माणूस आहोत, पण असं न करता आपल्याला अशी मोठी घडी घालायची आहे. त्यानंतर आपल्याला ह्या चिठ्ठ्या इथे स्वामींच्या चरणाजवळ ठेवायच्या आहेत. इथे ठेवल्यानंतर मग तुम्हाला काय करायचंय, जपमाळ घ्यायची आहे. आपण धूप लावलेला आहे, जपमाळ हातामध्ये घ्यायची आणि तुम्हाला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. अकरा माळी जप करणं शक्य नाही, तुम्ही एक माळ करा किंवा तुम्ही पाच मिनिटं डोळे बंद करून स्वामींच्या सानिध्यात जायचं आहे. फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. मनात कुठलेही विचार आणायचे नाहीत की मी हा प्रश्न स्वामींना विचारलेला आहे मग तो त्याचा होकार येईल का नकार येईल, काहीच विचार करायचा नाही. जे निर्णय स्वामी देतील आपल्याला तो निर्णय आपल्याला मान्य करायचा आहे. आणि त्यानंतर मग आपल्याला काय करायचंय, या दोन्ही चिठ्ठ्या आपल्याला स्वामींच्या चरणाजवळ उचलायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये एखादं लहान मूल असेल किंवा आपली मुलं असतात तर त्या मुलांना तुम्हाला ह्या चिठ्ठ्या अशा देवघरासमोरच टाकायला सांगायच्या आहेत. आता छोटं मुलं असेल तर छोटी मुलं जी आहेत ते देवासमान असतात. मोठी मुलं असतील तरी हरकत नाही, पण तुम्ही स्वतः केलं तरी चालतं, पण तुमच्या घरात मुलं असतील तर मुलांनाच करायला सांगायचं.
मुलांना.
अशा प्रकारे चिठ्ठ्या टाकायला सांगायच्या. आता त्यानंतर यातली एक चिठ्ठी मुलांना उचलायला लावायची. आता ही चिठ्ठी उचलल्यानंतर जर यामध्ये तुम्हाला नाही आलं तर मग तो निर्णय तुम्हाला मान्य करायचा आहे. तुम्हाला नाही आलं म्हणून तुम्ही निराश होता आणि मग तुम्हाला असं वाटतं की मी परत एकदा स्वामींकडे प्रश्न विचारून बघते किंवा बघतो, तर तसं करायचं नाही. जोही निर्णय स्वामींनी दिलेला आहे तो योग्य आहे, तो तुमच्यासाठी योग्य निर्णय स्वामींनी दिलेला आहे. कदाचित स्वामींनी तुमच्यासाठी यापेक्षा काही वेगळं किंवा चांगलं बघून ठेवलेलं असेल किंवा त्यांची इच्छा असेल की याहूनही तुम्हाला चांगलं मिळावं किंवा हे तुमच्यासाठी योग्य नाही म्हणून स्वामींनी असा कौल दिलेला आहे. मग असा कौल तुम्हाला मिळाला तर मग तो तो जो निर्णय आहे किंवा तुमची जी इच्छा आहे ती ती तुम्हाला तिथे स्टॉप करायची आहे आणि तुम्हाला योग्य वेळेची वाट बघायची. एक प्रश्न तुम्ही एकदाच विचारू शकता, एकापेक्षा अधिक प्रश्न तुम्हाला विचारायचे नाहीत. एका वेळी एकच प्रश्न विचारायचा आहे. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही दुसऱ्या दिवशी अशीच सेवा करायची आहे. दोन चिठ्ठ्या स्वामींसमोर टाकायच्या आणि त्यांचा निर्णय जो आहे तो तुम्हाला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर तुम्ही बघितलं की स्वामींना कशा प्रकारे प्रश्न विचारायचा आहे. अशा दोन चिठ्ठ्या आपल्याला स्वामींसमोर टाकायच्या आहेत आणि स्वामींचा कौल किंवा स्वामींचा निर्णय आपल्याला स्वीकारायचा आहे. तुमच्या बाजूने आला निर्णय तर योग्यच आहे आणि नाही आला तरी योग्य आहे, कारण स्वामींनी तुमच्यासाठी जो काही निर्णय दिलाय तो तुमच्यासाठी योग्य आहे असं समजायचं आणि आपल्याला त्यांची इच्छा आपली त्यांची इच्छा स्वीकारायची आहे आणि आपल्याला आपला निर्णय जो आहे तो घ्यायचा आहे. स्वामींनी होकार दिला तर आपल्याला ती गोष्ट करायची आहे, नकार दिला तर ती गोष्ट आपल्याला विसरून जायची. पुढे दुसऱ्या गोष्टीसाठी आपण प्रयत्न करू शकतो. आणि परत तुम्ही एखाद्या निर्णयामध्ये कन्फ्यूज असाल तर अशाच प्रकारे तुम्हाला स्वामींना प्रश्न विचारायचा आहे. सेवा काय करायची हे मी सांगितलं, साधी सोपी सेवा आहे. खूप काही तुम्हाला पारायण वगैरे करायचे असं नाही. पूर्ण श्रद्धेने विश्वासाने स्वामींसमोर आपल्याला ह्या चिठ्ठ्या टाकायच्या आहेत. आता तुमच्या घरी फोटो नाहीये, तुमच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं करत नाहीत, पण माझी स्वामींवरती श्रद्धा आहे, मग मी कसं करू? तर तुम्ही तुमच्या घराच्या आसपास असलेल्या एखाद्या मंदिरामध्ये जाऊ शकता. तिथे गेल्यानंतर ना तिथे तुम्हाला एक माळ किंवा अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. तुमची जपमाळ तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता किंवा तिथं केंद्रातही जपमाळ ठेवलेल्या असतात. आसनावरती बसायचं, स्वामींचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला ह्या चिठ्ठ्या लिहायच्या, स्वामींच्या चरणाशी ठेवायच्या. तिथे असलेले सेवेकरी जे असतात त्यांनाच ती चिठ्ठी उचलायला लावायची आणि जोही निर्णय असेल तो तुम्हाला मान्य करायचा आहे. अशा पद्धतीनेही तुम्ही स्वामींना प्रश्न विचारू शकता. तर हीच ती माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. I hope ही सगळी माहिती तुम्हाला आवडली असेल आणि कृतीतून मी तुमच्यासोबत व्हिडिओ जो आहे तो शेअर केलेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.